तर राज्यभरामधला आपण उत्साह बघितलेला आहे. मंदिरांमध्ये भाविक सकाळपासूनच गर्दी करतायत. तिकडे Hingoli च्या औंढा नागनाथ मंदिरामध्ये सुद्धा भाविकांनी मोठी गर्दी केलेली आहे आणि याचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी संतोष भिसे यांनी. बघूयात.
श्रावण महिन्यातील पहिला श्रावण सोमवार आणि श्रावण सोमवारानिमित्त Hingoli तल्या आठवे ज्योतिर्लिंग असलेल्या नागनाथच्या दर्शनासाठी भाविकांची ही मोठी गर्दी झाली आहे. आपण सध्या मंदिर परिसरामध्ये आहोत. आपण बघू शकता या ठिकाणी भाविकांची जी आहे ती नागनाथाचं दर्शन घेण्यासाठी मोठी गर्दी पाहायला मिळते. कारण श्रावण महिन्यातला पहिला श्रावण सोमवार हा भाविकांसाठी खास असा असतो आणि या श्रावण सोमवारानिमित्त जे आहे तर ज्या काही मनोकामना असतील, ज्या काही भावना असतील त्या नागनाथाच्या चरणी या ठिकाणी व्यक्त केले जातात आणि हा या दर्शनासाठी जे आहे तर भाविक मोठ्या संख्येने या ठिकाणी दाखल झाले आहेत. मध्यरात्री 2 वाजता जे आहे तर शासकीय महापूजा पार पडली, दुग्ध अभिषेक पार पडला आणि त्यानंतर 2 वाजता जे आहे तर भाविकांसाठी हे मंदिर खुलं करण्यात आलेलं आहे. आपण पाहू शकता की संपूर्ण रांग जे आहे या ठिकाणी लागलेली आहे. या ठिकाणी VIP जे रांग आहे आणि एक साधी रांग आहे. यामध्ये भाविक जे आहे तर कालपासून या ठिकाणी दाखल झालेले आहेत आणि दर्शनासाठी इथं याच्या मोठ्या मनोकामनेने या ठिकाणी दाखल झाले आहेत. खरं तर एकट्या Hingoli जिल्ह्यातूनच नव्हे तर परराज्यातून देखील भाविक या ठिकाणी दर्शनासाठी दाखल झाले आहेत. या ठिकाणी आलेल्या प्रत्येक भाविकांचं दर्शन व्हावं यासाठी संस्थांच्या वतीने तशी व्यवस्था देखील करण्यात आली आहे. तसेच या ठिकाणी अनुचित प्रकार कोणताही घडू नये यासाठी पोलीस बंदोबस्त देखील मोठा तैनात करण्यात आला आहे. सकाळपासून जे आहे तर भाविक नागनाथाच्या चरणी लीन होण्यासाठी या ठिकाणी दाखल झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. संतोष भिसे, pudhari news, औंढा नागनाथ, Hingoli.